उद्धव ठाकरेंची ताकद वाढली. आताची सर्वात मोठी बातमी, भाजपला बसणार सर्वात मोठा धक्का. बड्या नेत्यासह शेकडो कार्यकर्ते शिवसेनेत. ऐन लोकसभेची निवडणूक तोंडावर असताना सोलापूरमध्ये भाजपला मोठा धक्का बसला आहे. माजी आमदार आणि भाजप नेते शिवशरण पाटील बिराजदार यांचे बंधू प्रशांत पाटील बिराजदार यांनी ठाकरे गटात प्रवेश केला आहे. त्यांच्यासोबत भाजपचे शेकडो कार्यकर्ते आणि तसेच पदाधिकारी देखील ठाकरे गटात सामील झाले आहे. त्यामुळे सोलापुरात भाजपला मोठे खिंडार पडले आहे. मागील दहा वर्षापासून आम्ही भाजपसाठी काम करतोय, मात्र भाजपचे दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख यांनी आम्हाला फसवलेले आहे. त्यामुळे आता आम्ही भाजपला सोडून शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला आहे, असं प्रशांत पाटील बिराजदार यांनी म्हटलं आहे. आम्ही उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहणार असून भाजपच्या स्थानिक नेतृत्वाला अनेक जण कंटाळले असल्याचं बिराजदार यांनी म्हटलं आहे. भाजपचे अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी उद्धव ठाकरे यांच्यासोबत येण्यास इच्छुक असल्याचंही बिराजदार म्हणाले आहे. येणाऱ्या काळात भाजपचे अनेक पदाधिकारी तसेच कार्यकर्ते शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करतील, असेही प्रशांत पाटील बिराजदार यांनी म्हटलं आहे. ऐन लोकसभा निवडणुकीची धामधूम असताना प्रशांत पाटील बिराजदार यांच्यासह शेकडो पदाधिकाऱ्यांनी पक्षात प्रवेश केल्याने सोलापूर ठाकरे गटाची ताकद वाढली आहे. तसेच भाजपला तर मोठा धक्का बसला आहे. दरम्यान भाजपच्या गलिच्छ राजकारणाला कंटाळून आज प्रशांत बिराजदार पाटील हे ठाकरे गटात आले आहे. त्यांच्या प्रवेशाने सिद्ध होत आहे की सोलापूर जिल्ह्यासह राज्यातून भाजप तडीपार होणार, असं ठाकरे गटाचे नेते शरद कोळी यांनी म्हटलं आहे. त्याचबरोबर माजी आमदार शिवशरण बिराजदार पाटील हे देखील पक्षात लवकरच प्रवेश करतील. मुंबईत उद्धव ठाकरे यांच्या हस्ते त्यांचा पक्षप्रवेश होईल. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे गटामध्ये अजून कुठले नेते प्रवेश करणार याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचं सपोर्ट उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.